सस्नेह नमस्कार, प्रणाम, राम राम. मी अंगद गरुड, सूत्रसंचालक. मंडळींनो, लग्न सोहळ्यामध्ये बऱ्याच ठिकाणी माईकवर ओरडणारी माणसं तुम्ही नक्कीच पाहिली असतील. स्वागतम सुस्वागतम, पाहुणे मंडळींचं स्वागत आहे, पाहुणे मंडळींना विनंती आहे की आपण लग्न मंडपात येऊन बसावं. याच यावळी नेहमी नेहमी थोड्या थोड्या वेळेला ते मोठमोठ्याने बोलत असतात, ओरडत असतात. त्यांना नीट माईक कसा पकडावा, माईक पकडण्याची पद्धत काय आहे, आपण किती जोरानं बोलतोय आणि बसलेल्या पाहुणे मंडळींना आपल्या ओरडण्याचा, बोलण्याचा किती त्रास होतोय, यात काही वयस्कर मंडळीसुद्धा आहेत, याची यांना जाणीव नसते अथवा कल्पना नसते किंवा समजत नसतं, नाही का? आणि अशा गोंगाटा करणाऱ्या लोकांमुळे आलेले पाहुणे मंडळी परेशानीत असतात. या आनंदाच्या क्षणी ते ताणात येतात. म्हणून या शुभ सोहळ्यात मनाला स्पर्श करणारं, या आनंदी सोहळ्याला अजून आनंदी करणारं sutrasanchalan पाहिजे असेल तर एक वेळ नक्की संपर्क करा. एकदा बोलवाल तर परत परत नाव घ्याल. धन्यवाद.